नमस्कार, प्रणिता रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवलेला आहे गाजर हलवा. गाजराचा हलवा तर सर्वजण बनवतात, पण गाजर किसण्याचा सर्वांनाच मोठा प्रॉब्लेम असतो. म्हणून आज मी बिना किसता गाजराचा हलवा बनवलेला आहे आणि तोही एकदम सोप्या पद्धतीत. अगदी 5 ते 7 मिनिटात हा गाजराचा हलवा बनवून तयार होतो. चला तर मग पाहू एकदम सोप्या पद्धतीत बनवलेला गाजराचा हलवा. गाजराचा हलवा बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो गाजर घेतलेले आहेत आणि ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. वरून त्याच्या साली काढून घेतलेले आहेत आणि असे बारीक कट करून घेतलेले आहेत. एकदम छोटे छोटे असे गाजराचे पीस करून घेतलेले आहेत. आता हे सर्व मी कट केलेलं गाजर आहे हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं आहे आणि ते हे वाटून घेतलेलं आहे. अगदी 1-2-3 वेळा फिरवल्यानंतर छान असा ह्याचा बारीक किस तयार होतो. इथे हे सर्व गाजर मी अशा प्रकारेच किसून घेतलेलं आहे. आता इथे गाजरचा हलवा बनवण्यासाठी मी एक कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये मी इथे तूप घेतलेलं आहे. एक मोठा चमचा होईल एवढं तूप घेतलेलं आहे. इथे तूप गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी जे किसून ठेवलेलं गाजर आहे ते सर्व गाजर ह्या कढईमध्ये घातलेलं आहे. आता हे गाजर मी थोडंसं परतून घेते. अगदी 2 ते 3 मिनिट असं तुपामध्ये परतून घेते, म्हणजे ह्यातील जे पाणी आहे ते सर्व पाणी आटून जाईल. इथे आता मी गाजराचा किस हा 2-3 मिनिटे परतून घेतला. त्यानंतर त्याच्यामध्ये मी आता इथे दूध घालणार आहे आणि इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि हे शाईसकट दूध घेतलेलं आहे. इथे हे सर्व दूध मी ह्या गाजराच्या हलव्यामध्ये आता घालून घेते. इथे मी अर्धा लिटर घातलेलं आहे. नंतर मी इथे मिल्क पावडर घालणार आहे, त्यामुळे मी अर्धा लिटरच दूध घेतलेलं आहे. तुम्ही जर मिल्क पावडर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथे 1 लिटरसुद्धा दूध घालू शकता. जेवढं ह्या गाजराच्या हलव्यामध्ये दूध घालाल तेवढा तो गाजराचा हलवा खूपच सुंदर होतो. आता इथे दूध घातल्यानंतर मी थोडंसं परतून घेते. अगदी 4 ते 5 मिनिटे मी हा गाजराचा हलवा दुधामध्ये शिजवून घेते, म्हणजे छान शिजला जाईल. तसंही हे गाजर मिक्सरला बारीक केलेलं आहे, त्यामुळे गाजर हे पटकन शिजतं. आता इथे मी याच्यामध्ये साखर घालून घेते. इथे अर्धी वाटी मी साखर घातलेली आहे. तुम्हाला जसं गोड हवं आहे तसे तुम्ही त्याच्यामध्ये साखर घालू शकता, कमी करू शकता किंवा जास्त गोड हवा असेल तर तुम्ही अजूनसुद्धा साखर त्याच्यामध्ये वाढवू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर त्याच्यामध्ये टाका. आता साखर घातल्यानंतर ह्याला थोडंसं पाणी सुटतं. परत हे 1-2 मिनिटे असंच साखरेचं पाणी आटवून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. अगदी 1 चिमूट टाकली तर चालेल, जेवढं तुम्हाला हवं आहे तेवढंसं चवीनुसार मीठ टाका त्याच्यामध्ये, म्हणजे ह्याला चव छान येते. मीठ टाकल्यानंतर गाजराचा हलवा खूपच छान लागतो. बरेच जण काय करतात की बिना मिठाचाच गाजराचा हलवा बनवतात, पण तो असा एकदम वेगळा लागतो. पण तुम्ही मीठ घालून गाजराचा हलवा बनवा, खूप छान चवीला लागतो. आणि गोड म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलंच पाहिजे.
आता इथे साखरेचं पाणी आटलेलं आहे, ते सुद्धा थोडंसं असं आटवून घेतलेलं आहे. आता थोडासा ड्राय झालेला आहे. आता याच्यामध्ये मी वेलची घेतलेली आहे, ती चेचूनच टाकलेली आहे. तुम्हाला जर जायफळ टाकायचं असेल तर तुम्ही जायफळसुद्धा टाकू शकता. तुमच्या स्वादानुसार तुम्हाला जे हवं आहे ते तुम्ही टाकू शकता. त्यानंतर इथे मी मिल्क पावडर घेतलेली आहे. इथे मी अगोदरसुद्धा बोललेली आहे, इथे मी मिल्क पावडर टाकणार आहे. त्याच्यामध्ये मी इथे अर्धी वाटी मिल्क पावडर टाकलेली आहे. तुमच्याकडे जर मिल्क पावडर नसेल तर तुम्ही दुधाचं प्रमाण वाढवून घ्या. इथे मी अर्धा लिटर दूध टाकलेलं आहे, तर तिथं त्या ठिकाणी तुम्ही 1 लिटरसुद्धा दूध टाकू शकता जर मिल्क पावडर नसेल तर. आणि मिल्क पावडर असेल तर तुम्ही तिथे अर्धाच लिटर दूध टाका किंवा तुम्ही त्याच्याऐवजी खवासुद्धा टाकू शकता. मिल्क पावडर नसेल तर जर खवा असेल तर खवा टाका आणि दोन्ही नसेल तर तुम्ही दुधाचं प्रमाण थोडंसं वाढवून घ्या. त्यानंतर इथे मी ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. इथे मी काजू, मनुके आणि बदाम टाकलेले आहेत. तुम्हाला जे हवे आहेत ते तुम्ही ड्रायफ्रूट्स त्याच्यामध्ये टाकून घ्या. आता इथे छान असा हा हलवा शिजत आलेला आहे, जवळजवळ शिजलेलाच आहे. मी त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून आता छान असं मिक्स करून घेते. तुम्ही पाहू शकता अगदी 5 ते 7 मिनिटात हा हलवा बनवून तयार झालेला आहे आणि एकदम सोप्या पद्धतीत बनवून दाखवलेला आहे. अगदी तुम्ही पाहुणे आल्यानंतर पटकन 5 ते 7 मिनिटात हा हलवा बनवू शकता आणि गाजर किसण्याचा त्राससुद्धा वाचतो, त्यामुळे एकदम पटकन हा हलवा बनवून तयार होतो. इथे आता हा परफेक्ट असा गाजराचा हलवा बनवून तयार झालेला आहे आणि तोही एकदम 5 ते 7 मिनिटात बनवून तयार झालेला आहे आणि एकदम सोप्या पद्धतीत आणि एकदम चविष्ट बनवून तयार झालेला आहे. जेव्हाही आपल्याकडे पाहुणे येणार असतील तर तुम्ही झटपट असा हा मिक्सरला लावून हलवा बनवून पाहुण्यांना खाऊ घालू शकता. जेव्हाही गाजराचा हलवा बनवायचं म्हटलं तर आपल्याला गाजर किसायचा पहिला त्रास असतो, पण आता एकदम सोप्या पद्धतीत मिक्सरमध्ये गाजर तुम्ही बारीक करून हलवा बनवू शकता. मग कशी वाटली तुम्हाला गाजराच्या हलव्याची रेसिपी? एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेली आहे आणि अगदी झटपट बनवून तयार होते. चला तर मग पटकन या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, मस्त खा.